ऐरोली सेक्टर एक, शिव कॉलनी, छत्रपती शिवाजी महाराज मैदान, प्रभाग क्रमांक दहा येथे माझा प्रभाग माझा परिवार अंतर्गत अय्यप्पा स्वामी सेवा समितीच्या बत्तीसाव्या वार्षिक महापूजेदरम्यान ऐरोली नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी नगरसेवक तथा भारतीय जनता पक्षाचे नवी मुंबई प्रवक्ता अनंत सुतार व माजी नगरसेविका शशिकला सुतार यांच्या नवीन वर्षाच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. अनंत सुतार व शशिकला सुतार यांनी अय्यप्पा स्वामींचे दर्शन घेतले. यावेळी मंडळाच्या वतीने त्यांचे शाल व प्रसाद देऊन स्वागत करण्यात आले. या प्रसंगी वनमंत्री गणेश नाईक यांनी अय्यप्पा सेवा समिती सेवा संघाला भेट दिली व गणेश नाईक यांनी अय्यप्पा स्वामींचे दर्शन घेतले. समितीच्या वतीने वनमंत्री गणेश नाईक यांचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी अनंत सुतार व शशिकला सुतार यांच्या माध्यमातून तयार करण्यात आलेल्या दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाच्या दिनदर्शिकेचे गणेश नाईक यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. भाजपा ऐरोली तालुका मंडळ अध्यक्ष अशोक पाटील व माजी नगरसेविका संगीता पाटील तसेच भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी भाजपा प्रवक्ता अनंत सुतार यांनी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
आज ऐरोलीमध्ये सालाबादप्रमाणे आयप्पा स्वामीची अ, पूजा असते आणि आज अ, आमदार मंत्री मिनिस्टर म्हणून आज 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 दर्शनाला आले होते. त्यानिमित्तानंच आज अ, येणाऱ्या नवीन वर्षाचा अ, कॅलेंडरचं प्रकाशनसुद्धा नायबासाहेब नाईक साहेबांच्या हस्ते ओपनिंग केलेलं आहे आणि एक तारखेपासून प्रत्येक घरोघरी अ, हे अ, कार्यालय पोचेल अशा प्रकारची तयारी आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी केलेली आहे. आणि सर्वांना या येणारं हे नवीन वर्ष सुखाचा, आनंदाचा आणि समृद्धीचं जावं, निरोगीमय जावं अशी परमेश्वराला प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा अ, नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो.